मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 1. दिल खो गया हो गया किसी का, अब रास्ता मिल गया खुशी का. अति उत्साही अन धावपळीने भरलेल्या साखरपुड्याच्या दिवसाची आनंदी सांगता झाली. लग्नाची तारीख ठरली. आत्या, मावशी, मामा, मामी यांच्या झोपण्याची व्यवस्था करत आज तिची आणि आर्याची रवानगी लिव्हिंग रूमच्या सोफा कम बेडकडे. राधाताईंनीही जवळच खालीच अंथरूण टाकलेले. असेही उद्या शाळा, लवकर उठणाऱ्या या तिघीच. आणि ही सर्व व्यवस्था करत असताना आर्याचे अगणित प्रश्न संध्याकाळबद्दल. काय काय काम केलं तुम्ही? सुप्रीमचं का? तुमची इम्पॉर्टंट मीटिंग आहे का? तू आणि डॅड दोघी नेहमीच एकत्र काम करणार का? वीकेंडला पण काम करणार? मेघा जमेल तशी साध्या सोप्या शब्दात उत्तरे देत होती. मेहराजी, बघा, तुमच्यामुळे मीही खोटं बोलत आहे. बिचारी माझी आयुडी, काय सांगू तिला? डॅडना गप्पा करायचा मूड होता. आत्ता नाही समजणार हे सर्व काही. सतत या दोघींसोबतच कायम वेळ घालवणारे मम्मा डॅड एकटेच एकमेकांना भेटतात हे समजणेही जड आहे आणि मान्य करणे त्याहूनही अवघड. मम्माच्या कुशीत डोकं ठेवत थँक्सही म्हणून झाले. लग्नाला लगेच हो म्हणाली म्हणून. आर्याला डॅडसोबत राहायला जाण्याची घाई, आम्ही काय काय प्लॅन केले आहे हे सांगण्याची गडबड आणि तिची अखंड बडबड. मम्मा, आपला फोटो न्यूजमध्ये होता, दादाजी आणि आजोंनी दाखवला टीव्हीवर. डोळे प्रचंड मोठे आणि आनंदी. मेघा फक्त गालात हसत तिचे केस कुरवाळत होती. अचानकच सेलिब्रिटी फिलिंग आल्यासारखे आर्याच्या चेहऱ्यावरचे भाव आणि डॅडसाठीचं प्रचंड कौतुक डोळ्यात. बोलता बोलता दमली. असंही दिवसभर हुंदडून कंटाळलेलीच, तशीच झोपून गेली मेघाच्या कुशीत. ती मात्र जागी त्याच्या आठवणीत. राजीव, घरातून निघताना तुम्हाला बोलायचं होतं माझ्याशी, पण एवढ्या सर्व पाहुण्यात मी पुढे येऊन कशी बोलणार? लग्नाची तारीख मनाप्रमाणे ठरल्याचा आनंद ओसंडून वाहत होता तुमच्या डोळ्यात. सहजच दिवस मोजले मी मनात. फक्त 26 दिवस लग्नाला. बाप रे, किती कमी. पण जियाला तेही जास्त वाटत आहेत. मला म्हणते आजपासूनच ये ना राहायला. गोडुली माझी, कसंबसं समजावलं तिला. घाई तर आमच्या मेहराजींनाही आहेच.
नजर बोटातील अंगठीकडे गेली. संध्याकाळी त्या झोपाळ्यावर रिंगला गोल गोल फिरवत त्याच्या बोटांचं हिच्या बोटांशी केलेलं मूक हितगुज आठवलं. स्पर्शातील ओढ, प्रेम. सहजच तिचे ओठ रिंगवर टेकवले गेले आणि फोन थरथरलाच. अजून कोण? तेच मेहराजी. त्वरित कट केला. सॉरी, बोलू शकत नाही, सर्वजण झोपलेत, आर्या माझ्याजवळ आहे. खुदकन हसत मेसेज पाठवून दिला. सो आर्या जियाजवळ असताना मी माझ्या वाईफशी बोलायचं नाही का? त्याचाही मिश्किल प्रश्न. बोला ना, पण जिया आर्याचे डॅड म्हणून. जिया आर्याच्या मम्माशी बोलू शकता, अजून दुसरं काही नाही. तिचंही तोडीसतोड उत्तर. सो नक्की काय काय बोलू शकतो? जिया आर्याबद्दलच्या गप्पा, त्यांची शाळा, अभ्यास, exams, activities, projects, sports, be my buddy. ती आठवून आठवून टाईप करतच होती की इनफ, अंडरस्टूड. त्याने मेसेज पाठवत लिस्टवर पूर्णविराम दिलाच. ही मोठ्याने हसणारच होती की आर्याची कुशीत चुळबुळ अन हिने तोंडावर गच्च हात ठेवत हसू अडवले. मध्यरात्री गुडूप झोपलेले पाहुणे आसपास, कुशीत आर्या, बाल्कनीतील पत्र्यावर पावसाची टिपटिप अन घरातील नीरव शांततेत त्याच्याशी मेसेज मेसेज करत केलेल्या गप्पांची मजा. सर्वच नवं नवं, हवं हवंसं. आपण आर्या जियाला कधी सांगायचं सँटा अंकलबद्दल? ते तुम्हीच होते? तिचा उत्सुक प्रश्न. आज झोपताना सांगावे आर्याला हा विचार केलेला, पण मग पाहुण्यांच्या गडबडीत राहिलेच. लग्नानंतर सांगूया, is that okay? हो चालेल, I have an idea. कल्पनेतच डोळे चमकलेच तिचे. What's that Mrs Mehra? उत्सुकता त्याचीही. Will tell you after marriage Mehraji. त्याच्याच स्टाईलमध्ये त्याला दिलेलं उत्तर. अन तिकडे गडगडाटी हसलाच तो. Can't wait, 26 days to go. त्याच्या मेसेजवर डोळे मोठे करत फोन डोक्यावर आपटलाच. तोही दिवस मोजत आहे हे जाणवून मन आनंदलच. गुड नाईट करत तिने संभाषण संपवले. पण त्याचा हसरा चेहरा बंद डोळ्यांसमोरही रेंगाळत होताच. अन संध्याकाळच्या क्षणांची उजळणी मनात. राजीव, त्या निसरड्या वाटेवरून तुमचा हात हातात घेऊन चालले. याआधीही अशा अनेक वाटा एकटीनेच पार केल्या आहेत. आज तुमच्या भक्कम हातांची साथ होती. आधार असं नाही म्हणणार मी, आधाराची गरज कधीच नव्हती मला, पण सोबतीची होती. तुमच्या खंबीर हातांची सोबत आणि तो प्रेमळ स्पर्श. माझ्या चेहऱ्याभोवतीची तुमची ओंजळ अजूनही तशीच जाणवत आहे आणि प्रेमळ हाकही. मेघा.
कानात नाद अजूनही आहे आणि मोहरलेले अनेक क्षण तुमच्यासोबत. राजीव, अशाच अनेक सुंदर क्षणांच्या प्रतीक्षेत तुमची वेडी मेघा. त्याच्या अनुपस्थितीत त्याची वाट बघत कारमध्ये बसून ऐकलेले गाणे पुन्हा ओठी आलेच. दिल खो गया हो गया किसी का, अब रास्ता मिल गया खुशी का, आंखों में है ख्वाब सा किसी का, अब रास्ता मिल गया खुशी का, रिश्ता नया रब्बा दिल छू रहा है, खींचे मुझे कोई डोर तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर, हाय रब्बा तेरी ओर, तेरी ओर, तेरी ओर. स्वप्नात येण्याचं आमंत्रण देत तिने डोळे मिटलेच, पण तो मात्र तिथेच बाल्कनीत निवांत बसलेला. पावसाच्या धारा आणि सागराच्या लाटांची त्याला साथ. हातात होती तिने दिलेल्या निशिगंधाची काडी. पाहुणे आणि जियापासून लपवत हळूच बेडरूममध्ये आणून ठेवलेली. आज तोही गंध श्वासात भरून घेत होता, फुलांचाही आणि सोबत तिचाही. या फुलांवर उमटलेली दोघांच्या ओठांची मोहोर. ओह मेघा, काश आज की शाम वहीं ठहर जाती, आप हमारे पास होते, आपकी बातें सुनते ही ये रात कट जाती, आपकी गोद में सर रखकर मैं सो जाता. मेघा, ये 22 जुलै कब आएगी? पुन्हा एकदा निशिगंधावर ओठ टेकवत उठून आत आला अन तिच्या आठवणीत स्वतःला बेडवर झोकून दिले. काजू कतलीचा डब्बा, स्कूल बॅग, छत्री अशी कसरत करत मेघा आणि आर्या स्कूल बसची वाट बघत उभ्या. स्टॉपवरील काही मित्रमैत्रिणींना एंगेजमेंटची बातमी कळालेलीच. आम्ही तुला टीव्हीवर पाहिलं असं काहींनी आर्याच्या जवळ येऊन कुजबुजलेच. हसली तीही आनंदाने. अब तू तेरे डैड के घर रहेगी ना, स्कूल बस में नहीं आएगी? या प्रश्नावर आर्याच्या चेहऱ्यावरचे भाव किंचित बदलले. उत्तरादाखल हसली कसनुसच. गॉसिप गँगकडूनही मेघाचे अभिनंदन केले गेले. त्यांच्या मनातील खदखदणाऱ्या प्रश्नाला मेघा राजीवच्या साखरपुड्याच्या बातमीचे उत्तर मिळालेले. फायनली मेघाचे लग्न ठरले याचा आनंद फॅमिलीपेक्षा जास्त गॉसिप गँगच्या चेहऱ्यावर जाणवला.
Oh, supreme group CFO Rajiv Mehra. या वाक्यात कौतुकापेक्षा जास्त या वयातही अतिश्रीमंत जोडीदार कसा पटकावला हे दर्शवणारे कुत्सित हास्य मिसळलेले. क्षणभर तिच्या डोक्यात राग गेलाच, पण पुढच्याच क्षणी त्याचे शब्द आठवले. Just ignore negative comments, we are together. तिनेही तोंड देखले आभार व्यक्त करत ठेवणीतले हसू आणले चेहऱ्यावर. आर्या आनंदात बसमध्ये चढली आणि ही मागे फिरली. आज क्लब हाऊसकडे जावेसे वाटत नव्हते. अनेक विचार मनात घोळत होते. राजीव, सकाळीच तुमचा फोन. आर्याला पिकअप करायला कार पाठवतो. आजपासून कारनेच शाळेत जाऊ दे. मी नकार दिला आणि तुमचा राग. Why don't you listen? असंही एका महिन्यानी आर्या जिया एकत्र कारनेच शाळेत जाणार आहेत. Then आज का नको? तुमचा मुद्दा अगदी बरोबर. राजीव, एक डॅड म्हणून तुमचा प्रोटेक्टिव्ह स्वभाव मी अगदी समजू शकते. ज्या सुखसोयी जियासाठी आहेत त्यावर आर्याचाही हक्क असावा हा तुमचा विचार डॅड म्हणून योग्य आहे. पण आर्याला स्कूल बस आवडते. Let her enjoy. अजून काही दिवस तरी. तिचे बसचे मित्रमैत्रिणी, बिल्डिंग फ्रेंड्स. पुढच्या एका महिन्यात सर्वच बदलणार आहे. हा एक महिना तरी तिला तिचं आत्ताचं आयुष्य जगू देऊया, प्लीज. कसेबसे समजावले तुम्हाला, पण चिडचिड झालीच तुमची सकाळी सकाळी. सगळंच बदलत आहे, माझ्यासाठीही आणि आर्यासाठीही. पण या बदलाचा वेग मला निश्चित करू दे ना. गेले 10-11 वर्ष एका ठराविक पठडीत असलेलं आमचं आयुष्य एका दिवसात बदलणं शक्य नाही ना? बदल हळूहळू झाला तर स्वीकारणे सोपे जाईल. एक हलकासा उसासा. 20व्या मजल्याचे बटन प्रेस केले. चेहरा काळजीतून सोडवण्याचा प्रयत्न केला आईबाबांसाठी. हातातील आयपॅडवर आजचे मीटिंग शेड्यूल नजरेखालून घालत असतानाही मनात सकाळचेच विचार होते. मेघाशी सकाळीच झालेला छोटासा वाद आणि तोही किंचित अस्वस्थच. Megha, I just don't understand. मी कसे समजवायचे तुम्हाला? तुम्ही आणि आर्या मेहरा फॅमिलीचा हिस्सा आहात. आर्या कारने स्कूलला गेली तर काय प्रॉब्लेम आहे? मी विचार केलेला आर्यालाही कम्फर्टेबली कारने स्कूल जाता येईल. यात माझं काय चुकलं? I am her dad. तिच्यासाठी मी काही स्पेशल करायचं नाही का? मेघा सेज असे अचानक चेंजेस नको. घाई करू नका. आर्याला हळूहळू तयार करूया. रिअली? मी घाई करत आहे का? मला तर वाटत होतं आज मी आणि मेघाने पण सोबत ऑफिसला जावं. बट आर्याच्या डिस्कशननंतर मी पुढे काहीच विचारलं नाही. माय जिद्दी मेघा, मेरा क्या होगा? अजून लग्न झालं नाही तर आमचे आर्ग्युमेंट सुरू. फ्युचरमध्ये काय होणार आहे गॉड नोज.
डॅड, तू सकाळी मम्मावर चिडलेला का? कारमध्ये शेजारी बसलेल्या जियाचा डोळे बारीक करत प्रश्न. जिमवरून परत येतानाच त्याचा आणि मेघाचा सुरू असलेला फोन कॉल आणि अचानक समोर आलेली जिया. एक दोन शब्दच कानावर पडले तिच्या, पण डॅडच्या चेहऱ्यावरील वैतागलेले भाव वाचण्यात ती पटाईत. नो, चिडलो नाही. We were just discussing something. नजर चोरत सारवासारव त्यानेही केलीच. गॉड, जियाचे कान, अँड she understands everything. म्हणूनच काल मेघा म्हणत होत्या, जिया आर्या समोर मॉम डॅड बनून शांतपणे बोलायचे, दुसरे काही नाही. Okay, so just difference of opinion ना? जियाच्या निरागस डोळ्यांची फडफड. हां, तसंच थोडंसं. त्यानेही किंचित खांदे उडवलेच. मग it's okay. फ्रेंड्समध्ये असं मधून मधून होतं. आमच्या इंग्लिश टीचर म्हणतात, डिफरन्स ऑफ ओपिनियन हे हेल्दी फ्रेंडशिपसाठी चांगले असते, पण दोघांनी एकमेकांच्या ओपिनियनचा रिस्पेक्ट करायचा. डिफरन्स ऑफ ओपिनियनचा इफेक्ट फ्रेंडशिपवर होऊ द्यायचा नाही. जियाचे तत्वज्ञान ऐकत त्याच्या चेहऱ्यावर बारीक हसू उमटत होतेच. डॅड, तू आणि मम्मा बेस्ट फ्रेंड आहात ना? हातातील मिठाईचा डब्बा सांभाळत तिचा प्रश्न. Yes, we are best friends. तिच्या खांद्यावर प्रेमाने थोपटलेच. Then don't worry, mamma पण काही चिडली नसणार. बेस्ट मम्मा आहे ती, एकदम सॉर्टेड. तिच्या डिसिजन मागे नक्कीच काहीतरी महत्त्वाचे कारण असेल. तुम्ही एकमेकांशी बोला and everything will be fine. डॅडच्या हातावर थोपटत ही छोटी तत्ववेत्ती कारचे दार उघडत शाळेच्या लॉबीकडे पळाली. आर्या दूरवर उभी तिची वाट पाहत होतीच. Bye dad! जोरात ओरडत हात हलवत गाडीशी उभ्या त्याला लॉबीतूनच निरोप देत आनंदलेली आर्या अन त्याचे चष्म्यापाठचे डोळे चमकलेच प्रेमाने. जियाची वाक्य मनात घोळवत अन आर्याचा आनंदी चेहरा मनात साठवत गाडीत बसला. रात्री अनावर झालेल्या झोपेमुळे अभिनंदनाच्या मेसेजना उत्तर न देऊ शकलेली ती आता गाडीत बसून एक एक मेसेज वाचत होती आणि आभार व्यक्त करत होती. तेवढ्यात फोन खणखणला. प्रणिता रॉय. बारीकसे हसतच फोन कानाला लावला. अभिनंदनाच्या औपचारिकतेनंतर मूळ प्रश्न त्यांनी विचारलाच. मेघा, I guess अब तुम्हें बुक में अपना नाम चेंज करना होगा ना? इसलिए पूछा था ना कब तक चेंजेस कर सकते हैं? प्रसन्न हसत त्यांचा प्रश्न आणि इकडे मेघाही सुखावलीच.
एवढेच उत्तर. So Mrs Megha Joshi Mehra, ऐसा चेंज मैं कर रही हूँ, is that okay? त्यांनी स्वतःहूनच दोन्ही आडनावांना, दोन्ही कुटुंबांना मान देत तिच्या यशात दोघांचाही सहभाग जाणवून दिले. Yes ma'am, it's perfect. तिनेही हसत त्यांच्या सूचनेला मान्य केले. पूर्ण फॅमिलीचा फोटोही पुस्तकात समाविष्ट करते असे सांगत त्यांनी फोन ठेवला. राजीव, बघा, एक महिन्यापूर्वी मी हे स्वप्न पाहिलेले की माझ्या नावासोबत तुमचेही नाव, आपला कौटुंबिक फोटो या पुस्तकात यावा. माझ्या या यशात तुमचा खूप मोठा वाटा आहे. झालं पूर्ण ते स्वप्न. आत्ता फोन करून सांगावेसे वाटत आहे. पण राजीव, तुम्ही तर रागावला आहात माझ्यावर. का असे करता? घ्या ना समजून मला. चिडका कांदा, कसा काढायचा राग आता? ऑफिसला नेहमीच्या वेळीच ती पोहोचली. तो उशिरा येणार आहे हे माहिती होतेच, पण तिच्या स्वागताला सज्ज होती टीम. अभिनंदन करत पार्टीची मागणी झालीच. पार्टी तर राजीव सर देणार, मॅमनी स्वीट्स आणलेत. बॉक्स सर्वांसमोर धरत राधिका आणि मीनलचा उत्साह. लग्न कधी? ही उत्सुकता. आम्ही पण येणार. स्वतःच स्वतःला आमंत्रण दिलेले आदित्य आणि चैतन्य. ती आपली तिच्या खुर्चीवर बसून बारीकसे हसून उत्तरं देत होती. टीमच्या कौतुकाच्या वर्षावात न्हात होती, पण मन थोडंसं विचलित. त्याला पाहण्यासाठी बेचैन आणि भेटल्यावर काय बोलावं या विचारात गुंतलेलं. विनय चोप्राजींसोबत सकाळची मीटिंग आटोपून ऑफिसला जरा उशिराच पोहोचलेला तो. सकाळच्या वेळेत आज मेघा आणि टीमसोबत एकही मीटिंग नव्हतीच. सुप्रीम हाऊसमध्ये पाऊल ठेवल्यापासून भेटणारा प्रत्येक जण थांबून अभिनंदन करत होताच, पण ती आज भेटलीच नाही. साखरपुड्याच्या गडबडीत शुक्रवार दुपारपासूनच कामाचा वेग मंदावलेला. तो पूर्ववत करत हातातील कामं हातावेगळी करत दुपार होत आलेली. सकाळी लॅपटॉप बॅग ठेवण्यापुरता केबिनमध्ये शिरलेला तो अनेक डिपार्टमेंट्सच्या वीकली अपडेट मीटिंग्स आटोपत आत्ता जवळजवळ 3 तासांनी स्वतःच्या केबिनकडे निघालेला. तरीही एकदा तिला भेटण्याची आस स्वस्थ बसू देईना. पावले आपोआप SWC केबिनकडे वळली. टीम तर बसलेली कामात मग्न, पण ती नव्हती. त्यांच्याकडून अभिनंदन स्वीकारत थांबला तिथेच प्रोजेक्टविषयी बोलत. गॉड, आता यांना कसे विचारू की मेघा कुठे आहे? त्याचे घुटमळणे अन मेघाला शोधणारी नजर रश्मीने ओळखली. सर, मॅम लीगल डिपार्टमेंटमध्ये आहेत, पटेल सरांशी मीटिंग, तिने हळूच सांगितले. Yes, I know, it's for Serene joint venture, first draft final करायचा आहे.
त्यानेही मला सर्व माहीत आहे हा भाव चेहऱ्यावर आणलाच. Megha, what is this? मी तुम्हाला भेटायला आलो आणि तुम्ही गायब. I hope she is not angry. सकाळी मी आर्ग्युमेंट्स करायला नको होते. Let's hope संध्याकाळी तरी मेघाची भेट होईल. या विचारातच केबिनमध्ये पाऊल ठेवले. अभिनंदनाच्या पुष्पगुच्छांनी भरगच्च त्याची केबिन. तिनेही पाहावी ही इच्छा दाटून आलीच. अन त्या फुलांच्या गर्दीत नजर स्थिरावली ते डेस्कवरील डब्यावर. पिवळा टप्परवेअरचा डब्बा, त्याखाली घडी घालून ठेवलेली छोटीशी चिठ्ठी. अलगदच उघडली आणि तिचे सुंदर अक्षर पाहून डोळे हसलेच. अहो मेहराजी, राग आला आहे ना माझ्यावर? पण तसं तर ना तुम्ही पूर्ण चूक ना मी पूर्ण बरोबर. ही नोकझोक, हे लुटुपुटूचे वाद होतच राहणार आयुष्यभर. पण तुम्ही मला आणि मीच तुम्हाला समजून घेणार ना? आपलं हे खट्टमिठ्ठं नातं असंच बहरत राहणार. तुमच्या तिखट रागावरचा गोड उपाय खास तुमच्यासाठी. डबा उघडला अन दृष्टीस पडले आवडीचे लाडू. राग तर कधीच मावळलेला. ती इवलीशी चिठ्ठी पुन्हा वाचत लाडू तोंडात टाकला. मेघा, हमें मनाने का ये अंदाज भी बढ़िया है. प्यार भरा पहला खत. आता उरलेला फक्त गोडवा लाडवाचा आणि तिच्या प्रेमाचाही. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.